विधानसभेसाठी महायुतीमधून डॉक्टर दुर्गाडेंना उमेदवारीची मागणी, झुरंगे यांचीही तयारी. पुरंदरमध्ये उमेदवारीसाठी रस्सीखेच. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी जाहीर होण्यास काही अवधी शिल्लक आहे. मात्र पुरंदर तालुक्यात सुंदोपसुंदी सुरू झाली असून आपल्याच नेत्याला उमेदवारी मिळण्यासाठी जोरदार रस्सीखेच सुरू झाली आहे. महाविकास आघाडीतील काँग्रेसचे आमदार संजय जगताप आणि राष्ट्रवादीचे संभाजीराव झेंडे या दोघांमधील आरोप प्रत्यारोपांमुळे पुरंदरचे वातावरण चांगलेच ढवळून निघाले होते. ते शांत होते ना होते तोच महायुतीमधील राष्ट्रवादीमध्येही आता उमेदवारीवरून जोरदार नाट्य पाहायला मिळते की काय असे चित्र निर्माण झाले आहे. महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादीच्या वतीने सासवडला पत्रकार परिषद आयोजित केली होती. यामध्ये विधानसभेसाठी राष्ट्रवादीला जागा द्यावी आणि राष्ट्रवादीच्या वतीने ज्येष्ठ नेते असलेले जिल्हा बँकेचे चेअरमन डॉक्टर दिगंबर दुर्गाडे यांना उमेदवारी द्यावी अशी एकमुखी मागणी करण्यात आली आहे. यासाठी सोमवारी पक्षाचा जाहीर मेळावा घेण्यात येणार असून यामधून सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत डॉक्टर दुर्गाडे यांचे नाव सर्वानुमते जाहीर केले जाणार आहे, अशी माहिती तालुकाध्यक्ष उत्तम धुमाळ यांनी दिली आहे. याप्रसंगी राष्ट्रवादीचे पुरंदर हवेली विधानसभा प्रमुख वामन जगताप, महिलाध्यक्ष वंदना जगताप, मार्केट समितीचे सभापती शरद जगताप, अमित झेंडे, राजेंद्र धुमाळ, नीता सुभागडे, प्रीती जगताप, संदेश पवार, नलिनी कामथे, पिंकू माहूरकर आदी उपस्थित होते. दत्तात्रय झुरंगे यांनी विधानसभेसाठी कसली कंबर. दरम्यान लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसमधून राष्ट्रवादीमध्ये आलेले जिल्हा परिषद सदस्य दत्तात्रय झुरंगे यांनी विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार कंबर कसली आहे. कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवायची यासाठी गावच्या गाव पिंजून काढले जात आहेत. महिलांना देवदर्शन, गणेश मंडळांना भेटी देऊन मदत करणे, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप या माध्यमातून लाखो रुपयांची मदत दिली जात आहे आणि निवडणूक लढविण्यावर ठाम असून जवळपास 20,000 महिलांना देवदर्शन घडविण्याचा संकल्प केला आहे. मात्र राष्ट्रवादीने डॉक्टर दिगंबर दुर्गाडे यांच्या नावाची एकमताने शिफारस केल्याने झुरंगे यांच्यावर तलवार म्यान करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे आगामी काळात दत्तात्रय झुरंगे तलवार म्यान करणार की दिगंबर दुर्गाडे यांनाच आव्हान देणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. विशेष म्हणजे महायुतीच्या जागा वाटपात शिवसेनेचे माजी राज्यमंत्री विजय शिवतारे यांनाच उमेदवारी मिळण्याची खात्री असल्याने आणि त्यांचाच प्रचार करावा लागणार याची माहिती असताना राष्ट्रवादीची एकला चलोची भूमिका तडीस जाणार का असा प्रश्न निर्माण झाला आहे. अपेक्षांवर पाणी फिरण्याची शक्यता. पुरंदरला शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून महाविकास आघाडी जवळपास संपुष्टात आली अशी चिन्हे असताना महायुतीत सुद्धा हीच परिस्थिती राहणार का असे प्रश्न निर्माण झाले आहेत. विशेष म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये उमेदवारांची रस्सीखेच सुरू असताना तालुक्यात प्रबळ दावेदार असलेल्या भाजपमधील सर्वच नेते अद्यापही आगे आगे देखो होता है क्या याच भूमिकेत आहेत. त्यामुळे शांत राहून सर्वांच्या अपेक्षांवर पाणी तर फिरणार नाही ना अशी चर्चा आहे.
दत्त आणि दिगंबर एकच, झुरंगे. पुरंदरमधून राष्ट्रवादीच्या वतीने डॉक्टर दिगंबर दुर्गाडे यांचे नाव सर्वानुमते जाहीर केल्यानंतर उमेदवारी मिळवण्याच्या तयारीत असलेले दत्तात्रय झुरंगे यांना याबाबत विचारले असता त्यांनी दिगंबर आणि दत्तात्रय ही दोन्ही एकच रूपे असल्याची मिश्किल टिप्पणी केली आहे. दुर्गाडे यांना उमेदवारी मिळाली तर सर्वांबरोबर राहून काम करू, मात्र त्यांना उमेदवारी मिळाली नाही अथवा त्यांनी माघार घेतल्यास मी उमेदवारी मिळण्यासाठी शेवटपर्यंत प्रयत्नशील राहणार असल्याचे सूतोवाच केले आहे.